परशुराम विद्यामंदिर गगनबावडा या शाळेतील आम्ही इयत्ता आठवीचा वर्ग छात्र प्रबोधन ज्ञानप्रबोधिनी पुणे मार्फत आयोजित केलेल्या अभिवाचन स्पर्धेत सहभागी झालो आहोत. यामध्ये आम्ही भावभावना ही संहिता घेतलेली आहे. त्यामधील पहिली कथा ऐश्वर्या पाटेकर यांनी लिहिलेली बिया ही आहे. यामधून आमची वसुंधरेच्या रक्षणाची भावना जागृत होते.
तिनं जिथं बी खोचली तिथं झाड उभं राहायचं. हा तिचा हातगुण होता की झाडाकोडावरची माया. मी तिला माझ्या लहान वयापासून पाहत आलो. ती सारख्या बिया गोळा करायची अन सापडेल तिथं पेरून द्यायची. तिने पेरलेल्या बियातून किती झाडे उगून आली याची मोजदाद कशी करणार? अगणित झाडे. ज्या झाडाकडे बोट दाखवावं ते झाड बियावाल्या बाईनंच लावलेलं असायचं. म्हणजे तसं पाहायला गेलं तर खरं तर तेव्हा उगून आलेल्या एकूण एक झाडावर तिची मालकी होती. पण तिने तशी कुठल्याच झाडावर मालकी सांगितली नाही. तिचा तो स्वभावच नव्हता. त्या लहान वयात ब्रह्मांडाविषयी सांगितलं जायचं त्याचं अप्रूप वाटायचं. पण त्याहीपेक्षा अप्रूप मला या बियावाल्या बाईचं वाटायचं. जेव्हा उन्हाळ्यात ऊन अंगाला भाजून काढू लागायचं, अंगाची लाही लाही व्हायची, झळांचा कोण कहर सुरू व्हायचा, तेव्हा जो तो पसाभर सावली धुंडीत असायचा. अशा वेळी धापा टाकत कुणीतरी सावलीला यायचं अन म्हणायचं, हे बियावाल्या बाईचं उपकार, नाहीतर उन्हानं आता जीवच जात होता. तर हो, या दिवसात पसाभर सावली मोलाची ठरते. या बाईनं जागजागी सावल्यांची झाडं लावून ठेवलीत. आधीच सावली पांघरून बसलेली कुणी त्याच्या म्हणण्याला दुजोरा द्यायचं, अरे काय उगाच तुम्ही कौतुक करून राहिलेत, वेडी ती. अशीही काही कडू माणसं होतीच. त्याही वयात मला बियावाली बाईच शहाणी वाटायची. अन लोक वेडे. बियावाल्या बाईला मुलबाळ झालं नाही, त्याही त्याचंही तिला काही वाईट वाटलं नाही. तिला एकदा आई म्हणाली होती, आत्याबाई तुम्हास मुलबाळ झालं असतं तर नातू पंतू तुमच्या अंगा खांद्यावर खेळले असते. नाही झालं तेच बरं, अन्यथा ही झाडाकोडाची पोरं कुणी सांभाळली असती ग. तेही खरंय म्हणा. आजे, तू थकत नाही का बिया गोळा करून करून? मीही दोघींच्या संभाषणात आगंतुक उडी घेतलीच. लेका, सूर्याला कोणी विचारतं का थकतो का म्हणून? आजी म्हणाली, तोही तर थकतो ना, म्हणून तर रात्रीचा निजून जातो. तू तर थकतच नाहीस, जेव्हा पाहावं तेव्हा तुझं काम सुरूच असतं. जग काय एवढंच आहे, ते फार मोठं आहे. म्हणजे तू साऱ्या जगात झाड लावणार?
मी जगात झाडं लावणार का नाही ते माहीत नाही, पण ह्या कुडीत जीव असेपर्यंत जिथं जिथं मोकळी जागा सापडेल तिथं तिथं मी झाडं लावतच राहणार. मी माझं काम करतच राहणार. बियावाली बाई नितनेम बिया गोळा करून जागा सापडेल तिथे जमिनीत आळं करून बी लावायची. तिचं काम मन लावून करत राहिली. कालांतराने नवराही वारला. त्यानंतर झाडच तिचं घर झालं. दिवसभर बिया गोळा करून कुठं कुठं लावायचं काम करत राहायची. भूक लागली की बिया देऊन भाकर तुकड्या घ्यायची. पण लोकांना बियांचं मोल नसल्याने बिया केराच्या टोपलीत फेकायची. बियावाली बोलली, काय ग दुर्गा, मी दिलेल्या बिया उकिरड्यात फेकल्या तू? आत्याबाई, नजर चुकीने गेल्या वाटतं केरात. दुर्गा, माझ्याशी तरी नको खोटं बोलू. माझं चुकलंच आत्याबाई. अगं, एक वेळ तुझा मुलगा तुला दगा देईल, पण झाड तुला दगा देणार नाही. तर आपल्याला ते सावली, निवारा, अन्नच देईल. एवढंच कशाला, अगं मेल्यावरही झाडच कामी येतं. कसा जन्म जावा आत्याबाई तुमचा. जसा तुझा भाकरी थापत थापत जाणार तसा माझा झाड लावत लावत. तुला सांगते इंदू, स्वतःसाठी माणूस खूप करतो पण दुसऱ्यासाठी काहीच नाही. आणि मेल्यावर हे सारं बरोबर तर नाही नेता येत. आत्याबाई, तुमचं खरंय, तरी पाठीपोटी एखादं लेकरू हवंच. तुला काय वाटलं, मला मुलाची आस नव्हती? असं नाही, होती ग. मी झुरणीला लागले होते. माझी आत्या आली होती त्यावेळेस. तिनं मला एक बी दिली. म्हणाली, आपली कूस आपण नाही उजवू शकत, मात्र मातीची तर उजवू शकतो ना. आत्यानं दिलेली बी जेव्हा मी आळ्यात लावली तर चौथ्या पाचव्या दिवशी मातीच्या वरती आलेला हिरवा पोपटी कोंब पाहून मी हरकले. जणू मीच बाळंत झाले होते. मग नादच लागला आणि झाले बरं मग त्यांची आई माझ्याच खुशीनं. आईच्या डोळ्यातून घळाघळा पाणी वाहू लागलं. तेव्हा बियावाल्या बाईने तिच्या पदराने आईची आसवं पुसली. का रडतेस इंदू? मी कुठे रडते, असं आई सावरून घेत म्हणाली. इंदू, काळाने जे दिवस समोर ठेवले ते पाहून वाटतं की मी केवढी नशीबवान, माझ्या झाडांसोबत आहे. माझ्या लेकराबाळांना पाय नाही म्हणून ते मला सोडून जाऊ शकत नाहीत. आई ऐकत राहिली. बियावाली बाई जेवण करून निघून तर गेली, पण आई कितीतरी वेळ विचारात. दुसऱ्या दिवशी आईनं मळ्याच्या बांधाखोरावर झाडं लावण्याचा सपाटाच सुरू केला. शेजारची दुर्गा वहिनी आईला म्हणाली, आत्याबाई, एक बियावाली बाई का कमी होती गावात? आणखी एक पैदा झाली का काय?
दुर्गा, खरंच तिनं जागं केलं मला. नको ते जतन करून ठेवत आले, पण एवढी साधी गोष्ट ध्यानात येऊ नये. तिनं आरसा दाखवला हे नक्की. आई, मी काही सोडून जाणार नाही तुला. तू तर माझं झाडच आहे रे. तू मनात आणलं तरीही मला सोडून जाऊ शकत नाही. तुझी मुळं जिव्हाळ्याच्या मातीत खोलवर रुतली. बियावाली बाई मी लहान होतो तेव्हाच वारली. तिला जाळलं त्या जागेवर आम्ही एक बी लावली. आता त्याचं मोठं झाड झाले. लोक म्हणतात या झाडाखाली बसलं की बियावाली बाई बोलते आपल्याशी. ही अंधश्रद्धा असेल. तशीही ती मला या झाडाच्या पानाफुलातून भेटतच असते. आणि हो, तिने मलाही काही बिया दिल्या होत्या, त्या मी शब्दांच्या वावरात पेरून दिल्या आहेत. बियावाली बाई मेली असं लोक म्हणतात. मी तसं म्हणत नाही, कारण ती नित रोज उगवून येत आहे. यानंतरची दुसरी कथा आबा महाजन यांनी लिहिलेली शंभरची नोट ही आहे. या कथेच्या वाचनातून आमच्या नैसर्गिक प्रामाणिकतेच्या भावनेला बळ मिळाले.
मी इयत्ता तिसरी चौथीत असेन तेव्हाची गोष्ट. आजही मला जशीच्या तशी आठवते. विसरूच शकत नाही, कारण गोष्ट आहेच तशी प्रामाणिकपणाची, चांगुलपणाची, नीतिमूल्याची. त्याचं झालं काय, दिवसभर जिगरी दोस्तांसोबत खेळून उंडारून दमून मी घरात शिरलो. तेवढ्यात आत्याचा त्रासिक सूर कानावर पडला. जरा इकडे ये. मी पलंगाजवळ गेलो. कपाळावर हात चोळत ती म्हणाली, मेडिकलमधून डोकंदुखीची गोळी घेऊन ये. डोकंदुखीची? अरे मेल्या, म्हणजे डोकंदुखी बंद व्हायची. डोळे वटारत आत्या म्हणाली. बरं मग जातो. मी पैसे घेऊन मेडिकलच्या दुकानात टापेटाप गेलो. मेडिकलवाला एका आजीची औषधे देतच होता. तिने कमरेला टांगलेल्या छोट्या बटव्यातून पैसे काढून दिले आणि चिंताग्रस्त चेहऱ्यानं घराकडे निघून गेली. आता माझा नंबर. मी आता बोलणारच होतो, तेवढ्यात घाईघाईने एक म्हातारबुवा आले. मी काही सांगणार तेवढ्यात मेडिकलवाल्या मेडिकलवाल्यास म्हणाले, अरे ओ दादा, एवढी औषधे अर्जंट दे बरं. दे रे भाऊ, दे लवकर, पेशंटला खूप त्रास होतोय. डॉक्टरची चिठ्ठी काउंटरवर ठेवली. मी चिठ्ठीवर सहज नजर टाकली तर अक्षरांचा काही थांगपत्ता लागत नव्हता. पण मेडिकलवाला पट्ट्या हुशार, स त्याला सगळं बरोबर कळलं. लगेच औषधे शोधून आजोबांना दिली. बिल देण्यासाठी आजोबांनी खिशातून घाईघाईने नोटा काढल्या, मोजू लागले. त्या क्षणी माझ्या पावलांवर काहीतरी पडलं. आता उरलो फक्त मी. मग मी म्हणालो, डोकंदुखी बंद व्हायची गोळी द्या. डोकेदुखी बंद व्हायची बरं का. किती देऊ? मी म्हणालो. तीन द्या. तो मग पुन्हा कपाटाकडे निघून गेला. मग मी खाली मुंडी करून पायाकडे पाहिलं तर शंभराची नोट. मी अवाक. आजोबांच्या खिशातून थेट माझ्या पायांजवळ. बापरे, काय करावं सुचेच ना. मी गप्प. आजोबा घाई घराकडं स्कूटर स्टार्ट करून छू.
काय करावं अजूनही कळेना. निर्णय घेता येईना. मी आजोबांना हाक मारणार, पण उपयोग नव्हता. मग कुणाचंच लक्ष नसल्याचं पाहून मी खाली वाकलो. गुपचूप सरकन एका सेकंदात नोट उचलून खिशात ठेवली. औषधे घेऊन वेगाने घरी. माझ्या खिशात पहिल्यांदाच शंभराची नोट आलेली. माझं मन भरलं. खिसासुद्धा जणू श्रीमंत झालेला. थोड्या थोड्या वेळाने खिशात नोट आहे की नाही याची चाचपणी करू लागलो. त्या म्हाताऱ्या आजोबांना पाहिलेलं. आमच्या शेजारच्या गल्लीत राहायचे भामरे बापू. प्रचंड कडक स्वभावाचे, तापट. आत्या बरी झालेली, ठणठणीत. आता त्या शंभर रुपयांचं काय करायचं प्रश्नच होता. खर्च देखील करू शकत नव्हतो. मिसळ, जिलेबी, पाव वडा खावासा वाटायचा. समजा हॉटेलात गेलो आणि हॉटेल मालकाने विचारलं की तू तर एवढासा पोरगा, तू मग तुझ्याकडं शंभराची नोट कशी सांग? मग आली आली का पंचायत, आतोनात घोळ, नोट तशीच खिशात.
मी कुणालाच काही सांगत नव्हतो. एक हात माझा कायम बिझी चड्डीच्या खिशात, आणि समजा हात बाहेर काढलाच तर मिनटा मिनटाला नोट आहे की नाही हे चेक करण्यासाठी हात पुन्हा खिशात जायचाच. काहीतरी गडबड असल्याचं आत्याला कळलं. खिशात काय आहे रे तुझ्या, असं डोळे वटारून आत्यानं विचारलं. आत्यानं डोळे वटारले की मी खूप भ्यायचो. मग मी सगळा प्रकार भडाभडा सांगून टाकला. आत्ताच्या आत्ता शंभराची नोट परत देऊन ये, असं शिकवलं का मी तुला? आत्याचं उपदेश पुराण. मलाही माझी चूक कळली. पश्चाताप तर रोजच होत होता, पण आता नोट परत करायला गेलो तर म्हातारे आजोबा काठीनं बदडतील. नोट त्याच दिवशी परत करायला हवी होती. ते पैसे मी काहीही करून खर्च करू शकलो नाही. माझं मन मलाच बोचू लागायचं. रात्रभर तोच विचार डोक्यात गुंता, हे पैसे आपले नाहीत, आपण लालची कसं काय झालो? उद्या जाऊन मी शंभराची नोट परत करणार होतोच. त्याआधीच आत्याला सगळं समजलेलं. ते पण एका अर्थानं बरं झालं, ताण मिटला. शंभराची नोट मी खिशातून बाहेर काढली तर बिचारी नोट वारंवार हात लावून जणू कोमेजून गेल्यासारखी. मग मी बारक्या बारक्या गल्ल्यांमधून दोन चार मोठाल्या गटारींवरून उड्या मारत शॉर्टकटने धावतच आजोबांच्या घरी गेलो. बेल वाजवली. आजी बाहेर आल्या. मी शंभराची नोट आजींना दाखवली. म्हणालो, आजोबा मेडिकल दुकानात आले होते ना, तेव्हा त्यांच्या खिशातून पडली, मी उचलली, आलो परत द्यायला, घ्या. मी अदबीनं उभा. आजी म्हणाली, बरं झालं रे पोरा तू आलास. आजोबांना शंभर रुपयांचा हिशोब लागत नव्हता म्हणून आजोबा परेशान आहेत. आठवडाभरापासून खात नाहीत की पित नाहीत, सारखी चिडचिड करतायत. एकच विचार डोक्यात, झोप नाही रात्रभर, डोकं दुखतंय त्यांचं.
मग मी आजोबांच्या जवळ गेलो. आजोबा डोक्याला हात लावून पाय लांब करून झोपलेले. सगळा प्रकार ऐकून ते आनंदात पलंगावर उठून बसले. शंभराची नोट पाहून त्यांचा चेहरा खुलला. माझ्या डोक्यावरून त्यांनी छान हात फिरवला. आजोबा जंटलमन. मी गहिवरलो. मी म्हणालो, आजोबा तुम्हाला बरं नाही आहे का? थांबा मी आलोच. मी पळत पळत मेडिकल दुकानावर गेलो आणि म्हणालो, डोकेदुखी बंद व्हायची गोळी द्या.
आमची तिसरी कथा डॉक्टर सुमन नवलकर यांची जिंकलो कोण ही आहे. या कथेच्या वाचनातून आमच्यामध्ये भेदभावाच्या पलीकडे जाऊन गरजू लोकांच्या उपयोगी पडण्याची आणि दातृत्वाची भावना रुजली.
आमच्या कथेचे नाव जिंकलं कोण. लेख लेखक डॉक्टर सुमन नवलकर. राणी, ही सायकल तुझ्यासाठी जरा जास्तच मोठी नाही आहे का? बाबांनी समजवायचा प्रयत्न केला, पण सायकल इतकी सुंदर होती की राणीच्या मनातच भरली होती. आता मनात दुसऱ्या सायकलीसाठी मुळीच जागा नव्हती. तसं तर बाबांनाही हीच सायकल आवडली होती, पण बाबांना सायकलीबरोबर येणाऱ्या अडचणीही लक्षात येत होत्या. मी सहावीत आहे तरी मी अजून लहान बाळ आहे असंच त्यांना वाटत असत, पण हीच सायकल मला सर्वात जास्त आवडली. सायकलचा गुलाबी रंग अगदी गुलाबाच्या फुलासारखा होता. पूर्ण सायकल गुलाबीच होती. गुलाबी सीट, गुलाबी हँडल, चाकांवर बसलेले टायर सोडले तर चाकही गुलाबी, सायकलची बेलही गुलाबी रंगाची. गंमत म्हणजे सायकल आणण्यासाठी राणी दुकानात गेली होती, ते पण गुलाबी रंगाचा फ्रॉक घालून. सायकलवर बसली तर जणू काही गुलाबी ढगांवर बसलेली गुलाबी परीच वाटली. मग काय, बाबांनाही वाटलं हीच सायकल घ्यायला हवी राणीसाठी. सायकल आणली खरी घरी, पण आपल्या घरात सायकल थोडी चालवता येणार. इमारतीच्या कुंपणातही फारशी जागा नव्हती. असलेल्या जागेत बऱ्याच झाड्या उभ्या असत. उरलेल्या जागेत चार मोठे मोठे वृक्ष होते. मग काय, सायकल खाली नेऊन तर पाहिली, पण चालवायला मजा येईना. त्यातच शेजारचा निस्सीम सायकल चालवायला मागायला लागला. राणीला काही त्याला सायकल चालवायला द्यायची नव्हती. बाबा तर म्हणालेही, दे ना राणी त्याला दोन चार फेऱ्या माराय. तर राणी म्हणाली, बाबा त्याची स्वतःची सायकल आहे ना, मग त्याला माझी सायकल कशाला हवी आहे? इथे जमीन जरा खडबडीत आहे, सायकलची चाकं खराब होतील, म्हणून स्वतःची सायकल आणत नाही तो, म्हणून माझी सायकल हवी आहे त्याला. राणीचं म्हणणं खरं होतं. शिवाय राणी तर सायकल कधी निस्सीमकडे चालवायला मागत नव्हती. तिला जे काही हवं असायचं ते ती तिच्या बाबांकडे मागत असे. मग शनिवारी राणीची शाळा अर्ध्या दिवसाची आणि बाबांचं ऑफिसही अर्धा दिवस. राणी कितीही बाबांना नको म्हटली तरी तिचे बाबा राणीबरोबर सायकल घेऊन बागेत गेले. दुपारी जरा लवकर गेल्यामुळे बागेत फारशी गर्दीही नव्हती. राणी आपल्या बा गुलाबी सायकलवर बसून फेऱ्या मारण्यात रमून गेली. सायकल छानच होती. बैसायला ऐसपैस, चालवायला सुरक्षित. म्हणजे दोन बाजूला दोन टोक दोन टोकीची चाकं, म्हणजे पडायला लागलं तर बाजूचं छोटं चाक जमिनीला टेकणार, त्यामुळे पडायची अजिबात भीती नाही. फक्त सायकल जरा मोठी होती इतकंच. बाबा बाजूलाच पेपर वाचत बसले होते. राणीची सायकल चालवून झाली की जोडगोळी सायकल घेऊन घरी. बाबांची गाडी कॅरियरवाली होती, त्यामुळे सायकल कॅरियरवरून आणत आणि आता परत कॅरियरवर टाकली की सगळे सरळ घरी. बागेत मुलींसाठी ठेवलेल्या खेळण्यांच्या या विभागात एका बाजूला एक छोटीशी मुलगी तिच्या छोट्याशा बाबांना घेऊन कधीपासून उभी होती. राणीच्या सायकलीकडे विस्फारलेल्या डोळ्यांनी पाहत होती. सायकलीकडे बोट दाखवून पुन्हा पुन्हा काहीतरी सांगत होती. जणू काही राणीची सायकल म्हणजे एखाद्या राजाचा चांदी सोन्याचा रथच होता. किती पाहू आणि किती नको असं तिला होऊन गेलं होतं.
सायकल चालवताना राणीचं लक्ष पुन्हा पुन्हा त्या भावंडांकडे जात होतं. भावंड असणं किती छान ना, रा राणीच्या मनात येत होतं. दोघं कसे एकत्र आले आहेत बागेत. मलाही एखादा भाऊ असता तर आम्ही पण दोघं मिळून आलो असतो बागेत. दोघांनी मिळून सायकल आणली असती आणि परतही नेली असती. बाबांना माझी इतकी काळजी वाटली नसती. आता ही दोघं एवढी जोडीने आली तर सायकल आणायची ना त्यांनी त्यांची. मग मी सरळ सांगितलं असतं, शर्यत लावू माझ्याबरोबर, पाहूया कोण जिंकतं ते. का बरं आणली नसेल तिने तिची सायकल? विचार करता करता राणीचं लक्ष पुन्हा मुलीकडे गेलं. मुलीच्या अंगावरचे कपडे विटलेले होते. भावाच्या अंगावरचेही तसेच. पायात चपला बूट काहीच नव्हतं. दोघेही अगदी गरीब परिस्थितीतली वाटत होती. सायकल नसेलच त्यांच्याकडे, मग आणणार कुठून? प्रत्येक फेरीला सायकल त्या भावंडांपाशी आली की त्यांचे आणखी आणखी बांधकामे राणीच्या लक्षात यायचे. खूप खूप गरीब दिसतायत ही भावंड, कुठं भरत राहत असतील? बागेच्या बाजूलाच एक गरिबांची वस्ती आहे, तिथंच राहत असावीत. फेऱ्या मारून मारून राणीचे पाय दुखायला लागले. मग राणी हळूच ती मुलगी होती तिथं जवळच सायकलवरून उतरली. थेट बाबांच्या बाकड्यापाशी न जाता ती त्या मुली मुलीला म्हणाली, काय ग, तू तुझी सायकल का नाही आणलीस? आपण शर्यत लावली असती ना. मुलीने काहीच उत्तर दिलं नाही. प्रश्न कळला तर उत्तर देणार ना. मुलीचे लक्ष राणीकडे नव्हतंच. ती राणीच्या सायकलकडे पाहत होती. सायकलचा गुलाबी रंग त्या भावंडांच्या डोळ्यात उतरला. मुलीच्या मनात येत होतं, या सायकलवाल्या मुलीची तर सायकल चालवून झाली, आता ती घरी जाईल, तिची सुंदर गुलाबी सायकल आपल्या डोळ्यासमोरून निघून जाईल. चालवायला नाही मिळाली तरी निदान डोळ्यासमोर तरी आहे. आता ती गेली की तिच्याबरोबर सायकलही दिसेनाशी होईल. मुलीच्या भावाच्या मनात येत होतं, आमच्याशी बोलली नाही तरी चालेल, पण तिने कमीत कमी एक फेरी तरी सायकलवरून मारायला आम्हाला द्यावी. मी ताईच्या पुढ्यात बसेल आणि आम्ही एक छानशी फेरी मारू. बाबा, या दोघांना सायकलवरून एक फेरी मारायला देऊ का? राणीने हळू आवाजात विचारलं. केव्हापासून मी सायकल चालवते आणि ही दोघं इथं उभं राहून फक्त एकटक बघतायत. त्यांना माझी सायकल खूप आवडली असं दिसतंय. बाबा चकित होऊन राणीकडे पाहतच राहिले. हीच का ती आपली राणी? काल जिने काल निसिमला एक फेरीसुद्धा मारायला दिली नाही आणि आत्ता आपणहून या वस्तीतल्या अनोळखी मुलांना सायकल चालवायला देते. काल तर सायकलवर दिसलेली धूळ पुन्हा पुन्हा राणी पुसत होती. आत्ताही घरी गेल्यावर सायकल चक्क धुवायला बसेल कदाचित. मग या दोन अनोळखी मळके कपडे घातलेल्या मुलांना सायकलवर बसायला कशी देणार आहे ही? ती दोन मुलं अजून इथेच उभी होती. बाबांनी होकारार्थी मान हलवली. राणीचा चेहरा खुलला. तुम्हाला बसायचं का सायकलवर? राणीने त्यांना विचारलं. दोघंही विस्मयचकित होऊन राणीकडे पाहतच राहिले. जणू त्यांचा त्यांच्या कानावर विश्वासच बसत नव्हता. ही इतकी सुंदर नवी कोरी सायकल आणि ही मुलगी आपल्याला सायकलवर बसून सायकल चालवायला देते चक्क. दोघांनी एकमेकांकडे पाहिले, धीर एकटवला आणि दोघांच्याही माना होकारार्थी हलल्या. या तर मग, राणी म्हणाली. दोघं सायकलच्या जवळ आले. एखाद्या मोरपिसावरून फिरवावा किंवा एखाद्या सशाच्या पिलावरून फिरवावा तितका अलगदात त्यांनी सायकलच्या सीट सीटवरून, हँडलवरून आणि टोपलीवरून फिरवला. बस ना गं, राणी प्रेमाने म्हणाली. नाव काय तुझं? राणीने विचारलं. निर्मला, ती मुलगी उत्तरली. बाबा पाठीमागून ऐकत होते. नाव निर्मला, पण अंग मळकं, कपडे मळके, धुण्यासाठी साबणही नसेल का तिच्याकडे?
निम्मी म्हणतात मला आणि हा माझा भाऊ अनिकेत. आम्ही याला अनी म्हणतो. मी घेऊ का याला डबल सीट? निर्मला राणीला म्हणाली. आपल्या सायकलला पेलेल का डबल सीट? राणी विचार करू लागली. एकटा नाही ना बसू शकणार तो, लहान आहे ना. सायकल पण इतकी सुंदर आहे ना की बसावंसं वाटतच असणार त्याला. राणीने बाबांकडे पाहिलं. बाबा तिच्याकडेच पाहत होते. तिच्या चेहऱ्यावरचं प्रश्नचिन्ह पाहून त्यांनी पुन्हा होकारार्थी मान हलवली. निम्मी सायकलवर बसली. तिला सायकल चालवता येत होती असं दिसलं. मग बाबांनीच पुढे होऊन अनिकेतला निम्मीच्या पुढ्यात बसवलं. एक फेरी मारून येऊन निम्मीने सायकल राणीच्या पुढ्यात उभी केली. मार ना आणखी एक फेरी, राणी म्हणाली. निम्मी लाजली. अवघडून म्हणाली, नको, खराब होईल तुझी सायकल, फारच सुंदर आहे, मार ग एक फेरी. राणीच्या आग्रहाने निम्मी सुखावली.
आणखी एक फेरी मारून आली. अनिला उतरवलं, स्वतःही उतरली. मग म्हणाली, खूप उपकार झाले बघ तुझे. काय नाव गं तुझं? राणी. आणि ही तुझी राजकन्या. सायकलचं हँडल राणीच्या हातात देत निम्मी म्हणाली, खूप सुंदर आहे तुझी राजकन्या. आम्ही मळवलं तिला. निम्मीचं बोलणं ऐकून राणीला हसू आलं. रोज येता का तुम्ही बागेत? राणीने विचारलं. हो, असेच लवकर येतो, म्हणजे मग झोपाळा, सीसॉ, घसरगुंडी रिकामी मिळतात. बरं तर मग भेटू म्हणत राणीने निम्मी अनिला टाटा केला आणि निघाली बाबांबरोबर. गाडीच्या कॅरियरवर सायकल ठेवता ठेवता बाबांनी न राहून विचारलंच, इतकी नवी कोरी सायकल तू दिलीस बरी चालवायला, तीही डबल सीट आणि दोन दोन फेऱ्या पण मारू दिल्यास. निस्सीमला तर हात लावायलाही देत नव्हतीस. बाबा, निस्सीमकडे सायकल आहे, ती बिघडली तर नवीन घेण्यासाठी पैसेही आहेत. मग स्वतःची सायकल खराब होईल म्हणून न वापरता माझी सायकल का मागावी त्याने? निम्मी आणि आणि किती गरीब आहेत पाहिलं ना बाबा? बाबांनी मान डोलावली. घरी आल्यावर सायकल पुसून काढून राणीने सायकल गॅलरीत नेऊन उभी केली. मग एक गोष्टीचं पुस्तक वाचण्यात राणी रमून गेली. पण बाबांना चैन पडेना. या दोघांच्या येण्याची चाहूल लागली म्हणून आईने राणीसाठी दूध कपात काढलं आणि बाबांसाठी चहाला पाणी गॅसवर ठेवलं. झाली का सायकल चालवून? आईने विचारलं. चालवलीही आणि चालवायला दिलीही. मोठी झाली बरं का आपली मुलगी, बाबा अभिमानानं म्हणाले. मग बागेतला सगळा वृत्तांत बाबांनी आईला सांगितला. आई समाधानाने हसली. दुसऱ्या दिवशी रविवार होता, त्यामुळे आई बाबा दोघांनाही सुट्टी. मग दोघंही सकाळ सकाळी बागेच्या व्यवस्थापनाच्या कार्यालयात गेले.
आम्हाला तुमच्या मुलांच्या विभागासाठी देणगी द्यायची आहे. सायकलींच्या स्वरूपात गरीब मुलांना या सायकली चालवायची परवानगी असावी. त्यांना त्या बाहेर नेता येऊ नये, पण चालवायची मजा मात्र मनमुराद घेता यावी घेता यावी. मुलांच्या सायकली चालवून झाल्यावर त्यांनी पुन्हा त्या तुमच्या कचेरीत आणून ठेवाव्यात. व्यवस्थापनाला बाबांची योजना पसंत पडली. तिथल्या तिथून चार सायकलींची ऑनलाईन खरेदी बागेच्या नावाने झाली. दुसऱ्या दिवशी सायकल यायच्या वेळी बाबा तिथं जातीने हजर राहिले. एक एक सायकल नीट पारखून घेतली. पुढल्या शनिवारी पुन्हा गाडीच्या कॅरियरवर सायकल टाकून बाबा आणि राणी बागेत गेले. पाहता तो काय, निम्मी आणि आधीच बागेत हजर होते. बागेत गुलाबी, पिवळी आणि निळी, हिरवी अशा चार सायकली आधीपासूनच फिरत होत्या. गुलाबी सायकलवर बसून निम्मी फेऱ्या मारत होती आणि आणि निळ्या सायकलवर बसून पॅडल मारण्याचा प्रयत्न करत होता. निम्मीने हसून राणीचं स्वागत केलं. तिच्या चेहऱ्यावर आज आत्मविश्वास चमकत होता. तिने राणीला विचारले, शर्यत लावायची? हो, लावूया शर्यत. राणीनेही हसत निम्मीचं आव्हान स्वीकारलं. दोघी कुंपणाच्या एका भिंतीपाशी उभ्या राहिल्या. एक, दोन, तीन दोघींनी जोडीनेच म्हटलं आणि आपापली सायकल पळवली. अख्ख्या बागेला चार फेऱ्या मारायचं असं ठरलं होतं.
सुरुवातीपासूनच निम्मी आघाडीवर होती. शेवटपर्यंत तीच आघाडीवर राहिली आणि शेवटी शर्यत जिंकलीही तिने. आठवडाभर रोज येत होती ना ती बागेत आणि रोज सायकल चालवत होती. या उलट गेल्या शनिवारनंतर राणी पहिल्यांदाच बागेत होती, त्यामुळे सा सरावच नव्हता. चौथ्या फेरीच्या अखेरीला दोघी आपापल्या सायकलवरून उतरल्या. निम्मी जिंकली होती. हरवलंस ना मला? राणीने विचारलं. रोज येतेस वाटतं सरावाला? निम्मीने हसून मान डोलावली. पहिल्यांदाच असं झालं होतं की हरून देखील राणीच्या चेहऱ्यावर हसू होतं. निसीम बरोबर शर्यत लावली आणि जर हरली तर हसू येईल का हिला? बाबांच्या मनात आलं. बाबांनी बागेला चार सायकली दिल्या हे राणीला माहीत नव्हतं. आपण ज्या सायकलीवर रोज सराव करतो ती सायकल आणि बाकीच्या तीन सायकली राणीच्या बाबांनी बागेला देणगी म्हणून दिल्या आहेत हे निमीलाही ठाऊक नव्हतं आणि कधी कळायचंही नाही. दान असंच असावं ना, या कानाचं त्या कानालाही कळू देऊ नये. बाबा पुढल्या शनिवारपासून आपल्या बागेत सायकल घेऊन जायची गरज नाही. बागेत चार चार सायकली आल्यात ना आपल्या सायकलीसारख्याच. घरी येताना राणी म्हणाली, आज आपली राणी शर्यत हरली का? बाबांनी हा प्रश्न स्वतःलाच विचारला. छे, मुळीच नाही. बागेला सायकली देण्यामागे राणीचंच औदार्य आहे. तिने निम्मीला आपली नवी गोरी सायकल चालवायला दिली. त्यातूनच तर बागेला सायकली देण्याची कल्पना सुचली ना आपल्याला. राणीसारख्या मुली कधीच हरत नाहीत, नेहमीच जिंकतात आणि दुसऱ्यांनाही त्या जिंकण्याची प्रेरणा देतात. धन्यवाद.